महिला मंडळ संचलित प्राथमिक शाळा शहापूर येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. शहापूर महिला मंडळ संचलित प्राथमिक शाळा शहापूर येथे दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. त्यानंतर दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करण्यात आले. दीपप्रज्वलनानंतर विद्यार्थिनींनी सुस्वर आवाजात ईशस्तवन व स्वागत गीत सादर केले. सदर गीताची तयारी शाळेच्या शिक्षिका सौ अंजना अनंत चौधरी यांनी करून घेतली. या कार्यक्रमास महिला मंडळ संस्थाचालक अध्यक्षा व सर्व कार्यकारिणी सभासद, शाळा व्यवस्थापन समिती, तक्रार निवारण समिती, सखी सावित्री समिती, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक विकासन समिती तसेच माजी विद्यार्थी संघाचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मंगला रमेश हिंदुराव यांनी सर्व मान्यवरांचे पुष्पसुमनाने स्वागत केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा शिरीष पितळे यांनी कार्यक्रमास शुभेच्छा देत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व विशद केले. स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी नृत्य, गीतगायन, नाट्यछटा व विविध सामाजिक संदेश देणारे कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना उपस्थितांनी भरभरून दाद दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका सौ मेधा अभिजित जोशी, सौ मनीषा हरिदास फंड तसेच सौ प्रियंका रवींद्र सावंत यांनी सुयोग्य पद्धतीने केले. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या अध्यक्षा सौ वैदही विवेक नार्वेकर यांनी विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या शिक्षिका श्रीमती अनिता मनोज सोनवणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ सीमा सुनील ठाकूर तसेच सर्व शिक्षकवृंद, पालक व कोरिओग्राफर यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर शाळेची स्थापना 1 ऑगस्ट 1968 रोजी झाली असून ही मराठी माध्यमाची शाळा आहे. शाळेत वर्षभर विविध शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम साजरे केले जातात. तसेच स्पर्धा परीक्षांमध्ये राज्य, जिल्हा, तालुका व केंद्र पातळीवर विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केले आहे. पालक व ग्रामस्थांच्या उपस्थितीमुळे हा सोहळा उत्साहात पार पडला.